ब्लाऊजमध्ये हुकलूक पट्टी कशा पद्धतीने लावायची, डाव्या बाजूला कोणती पट्टी पाहिजे, उजव्या बाजूला कोणती पट्टी पाहिजे, याचं कन्फ्युजन होत असताना तुम्हालाही होत असेल तर हे कन्फ्युजन दूर करण्यासाठी आज आपण आपल्या ह्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत की ब्लाऊजला हुकलूक पट्टी कशा पद्धतीने जोडायची आहे. तर त्याच्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओ आपला संपूर्ण बघायचा आहे स्किप न करता. नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या यूट्यूब चॅनलवर मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की ब्लाऊजमध्ये आपल्याला हुकलूक पट्टी कशी लावायची आहे हे आपण आपल्या ह्या आजच्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. तर त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा स्किप न करता, आणि चॅनलला जर तुम्ही नवीन आलेले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बाजूचं बेल आयकॉन प्रेस करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन टॉपिकचे जे काही व्हिडिओज येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे. तर चला जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
तर बघा, इथे मी घेतलेलं आहे हे ब्लाऊज आणि हे आपलं प्रिन्सेस कटचं ब्लाऊज आहे. मी त्याचे जो दोन्ही जे पार्ट होते ते जॉईन करून घेतलेले आहेत. हे बघा, हा पुढचा पार्ट आहे, हा अशा पद्धतीने हा प्रिन्सेस कटचा हा पार्ट आहे. जर तुम्हाला प्रिन्सेस कट ब्लाऊज जे आहे त्याचं कटिंग करायचं असेल, शिकायची इच्छा असेल तर तुम्ही आपल्या चॅनलवरती चेक करू शकता. प्रिन्सेस कट ब्लाऊजचं पेपर पॅटर्न आणि कटिंग स्टिचिंग सर्व काही आपण अपलोड केलेलं आहे मी. ठीक आहे. तर आता इथे आपल्याला काय करायचं आहे, हुक लूप कशा पद्धतीने लावायचे आहे ते आपण शिकणार आहोत. म्हणजे थोडक्यात काज आणि बटन पट्टी कशा पद्धतीने लावायची आहे. तर बघा, आता इथे मी काय केलेलं आहे, ह्या बाजूला आपण काजपट्टी लावणार आहोत, ह्या बाजूला आपण ह्या ज्या पट्ट्या आहेत आपल्या हुक लूप पट्ट्या त्या लावणार आहोत. तर त्याच्यासाठी मी इथून हे असं एकमेकांवरती हे ठेवून घेतलेलं आहे बघा. ठीक आहे, हे असं आणि हे असं. आता इथे काय होणार आहे, इथे हे असं एकमेकांवरती ठेवल्यानंतर हा जो पार्ट आहे इथे आपल्याला डावा आणि उजवा कोणत्या बाजूला कशी लावायची हे बिलकुल कन्फ्युजन राहत नाही. हे अशा पद्धतीने आपण ठेवून घ्यायचं आहे सगळ्यात अगोदर. आणि इथे काय करणार आहे मी, ही जी माझी सरळ बाजू आहे ना, या सरळ बाजूला मी वरून पट्टी लावणार आहे आणि खालच्या साईडने फोल्ड करणार आहे, बरोबर. आणि त्याच्यानंतर हा जो खालचा पार्ट आहे हा दुसरावाला, याला मी काय करणार आहे, ही उलट बाजू आहे ना, तर याला मी उलट बाजूने पट्टी लावणार आहे आणि खालच्या साईडने फोल्ड करणार आहे, म्हणजे ही आपली सुलट बाजूला पट्टी येणार आहे. ठीक आहे, अगदी सोपी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. आणि इथून आता ही असं मी अगोदर पट्टी पण दाखवते की आपल्याला किती इंचाची किती साईजची पट्टी घ्यायची आहे. तर बघा, आता ही जी पट्टी आहे ना, ही माझी गळा मी कटिंग केलेला होता त्यातलीच मी काढलेली आहे. तर ही किती साईजची आहे ते बघूया. तर ही जी पट्टी आहे ही मी 3 इंचाची घेतलेली आहे, साईज ही अशी 3 इंच आहे. ठीक आहे, पट्टीची रुंदी. आणि दुसरी जी पट्टी घ्यायची आहे आपल्याला ती साधारण 1.5 ते 1.75 इंचाची घ्यायची आहे. तर बघा, आता ही जी पट्टी आहे ही आपली एक्स्ट्रा आहे, तर इथे मी हे कट करून घेते.
1.5 ते 1.75, मी 1.75 इंचाची पट्टी घेतलेली आहे आणि ही पट्टी थोडीशी छोटी आहे त्याच्यामुळे इथे मी ह्या दोन पट्ट्या घेतलेल्या आहेत. हे बघा, हे अशा दोन पट्ट्या घेतलेल्या आहेत. याला मी अगोदर जोडून घेणार आहे, असं इथे मी जोडून घेते. तर बघा, ही पट्टी मी इथे जोडून घेतलेली आहे. आता याला मी काय करणार आहे, पाव इंच एका साईडने फोल्ड करून घेणार आहे या पट्टीला. ह्या आपण 1.5 1.75 इंचाची पट्टी घेतली आहे, साधारण 1.75 घेतलेली आहे. याला मी एका साईडने असं फोल्ड करून घेत आहे. पाव इंच फोल्ड करायचं आहे आणि शिलाई मारून घ्यायची आहे. हे झालं आपलं. हे थोडंसं इक्वल नाही दिसत आहे तर ते मी इक्वल करून घेते असं व्यवस्थित एका रेषेमध्ये. एका रेषेमध्ये आपल्याला ही जी पट्टी आहे अशी कट करून घ्यायची आहे. आता हे झाल्यानंतर काय करायचं आहे, ही दुसरी पट्टी घ्यायची आहे. ही दुसरी पट्टी आहे तिला पण मी एका साईडने असं फोल्ड करून घेत आहे. हे असं फोल्ड करते इथे. आता ही माझी दुसरी पण पट्टी इथे फोल्ड झालेली आहे. दोन्ही पट्ट्या आपल्या रेडी झालेल्या आहेत. आता आपण लावणार आहोत पट्टी इथे. तर इथे मी सांगितलं तुम्हाला मगाशी, अगोदर मी हा जो सुलट पार्ट आहे हा घेणार आहे. हा असा इथे ठेवला आणि त्याच्यावरती मी ही जी पट्टी आपण छोटी साईजची जी पट्टी होती ती रेडी केली ना, ती अशी ठेवणार आहे मी. याच्यावरती ठेवायची आहे ही अशी, आणि पाव इंचावरती पाव इंच मार्जिन घ्यायचं आहे आणि मग त्याच्यावरती आपल्याला इथे शिलाई मारायची आहे. तर बघा, इथे पाव इंचावरती शिलाई मी मारून घेतलेली आहे. याला असं आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. हे फोल्ड केल्यानंतर इथे जो जॉईंट दिसतोय ना याच्यावरती इथे दाब शिलाई घ्यायची आहे. इथे मी शिलाई मारून घेते, दाब शिलाई. आता ही दाब शिलाई झाल्यानंतर काय करणार आहोत आपण, इथून हे असं फोल्ड करून घ्यायचं आहे आणि मग याच्यावरती आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. आणि ही रेडी झालेली आहे आपली हुक पट्टी. ह्याचा एक्स्ट्रा पार्ट आहे हा मी असा कट करून घेते हलकासा.
हे बघा, इकडनं ही आपली अशा पद्धतीची ही आपली रेडी झालेली आहे. आता आपण दुसरी पट्टी लावणार आहोत. वरचा आणि खालचा जो एक्स्ट्रा पार्ट होता तो मी कट करून टाकलाय आणि दुसरा जो पार्ट होता तो मी असा ठेवलेला होता ना, हा असा होता बघा. हा वरचा पार्ट मी काढला आणि हा खालचा पार्ट हा असा दिसतोय. याचे हे साईडला जे धागे वगैरे दिसत आहेत ते मी कट करून घेते इक्वलमध्ये, म्हणजे फिनिशिंग आपली व्यवस्थित येईल. आता इथे काय करणार आहे, मी जी दुसरी पट्टी जी रेडी केली होती ती ठेवणार आहे. ही पट्टी मला अशी ठेवायची आहे, इथून ही अशी खालच्या साईडला थोडासा पार्ट जो आहे तो सोडून द्यायचा आहे पट्टी लावत असताना, म्हणजे आपल्याला फोल्ड करत असताना तेच तो जो पार्ट आहे तो व्यवस्थित असा आपला फोल्ड होतो. आता इथे मी अर्धा इंच मार्जिन घेणार आहे, अर्धा इंच पट्टीचा मार्जिन घ्यायचा आहे आणि मग इथे मी शिलाई मारणार आहे. हे झालं आहे आपलं. आता बघा, याला आपल्याला असं ओपन करून घ्यायचं आहे आणि ही जी पट्टी आहे ना, इथे जी शिलाई दिसते या शिलाईवरती आपण असं ठेवणार आहोत. हे असं ठेवल्यानंतर याच्यावरती आपण इथे शिलाई मारणार आहोत. म्हणजे ही जी शिलाई आहे आपली इकडनं आणि इकडनं सेम बाजूने लागणार आहे. याला दाब शिलाई द्यायची नाहीये. दाबटीप जी आपण मगाशी दिली होती ना, ती दाबटीप आपल्याला इथे द्यायची नाहीये. याला हे असं करून घ्यायचं आहे इथून आणि हे इथून हे असं, आणि याच्यावरती आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. आता हे जो एक्स्ट्रा पार्ट आहे तो कट करून टाकायचा आहे. हा बघा, आणि हे दोन्ही बाजूचे जे पट्ट्या आहेत आपल्या इथे रेडी झालेले आहेत. याच्यावरती आपण आय बनवणार आहोत, ठीक आहे. नाहीतर मग आपण मशीनच्या इथे व्ही सुद्धा बनवू शकतोय. आता इथे काय करणार आहे, मी अगोदर इथे खाली पट्टी लावणार आहे, त्याच्यानंतर इथे गळ्याची पट्टी लावणार आहे आणि मग इथे मी व्ही बनवणार आहे. तर हे झाले आहे आपली हुक लूपची पट्टी. ही अशा पद्धतीने आपल्याला हुक लूपची पट्टी अगदी सिंपल पद्धत आहे. खूप साऱ्या ज्या महिला आहेत, आपल्या ज्या मैत्रिणी आहेत, त्यांना अवघड वाटत असतं की कशा पद्धतीने आपल्याला हे जोडायचं आहे हे समजत नाही, डावा आणि उजवं साईडमध्ये कन्फ्युजन होतं. तर ही जी पद्धत आहे ही बघा, ही अशी एकमेकांवरती ठेवून आणि मग आपल्याला पट्टी लावण्याची ही अगदी सोपी पद्धत आहे. तुम्ही नक्की ट्राय करू शकताय.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपल्याला ब्लाऊजला अगदी सोप्या पद्धतीने हुकलूक पट्टी लावायचं शिकायचं आहे. खूप सोपी पद्धत आहे, तुम्हाला फक्त व्यवस्थित प्रॅक्टिस करायची आहे आणि व्हिडिओ संपूर्ण बघायचा आहे स्किप न करता. चॅनलवर जर तुम्ही नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून अशाच प्रकारचे जे नवनवीन टॉपिकचे व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे. आणि हो, जर तुम्ही आज पहिल्यांदा जॉईन केलं असेल आपल्या चॅनलला तर बघा आपल्या चॅनलवरती खूप सारे ब्लाऊजचे कटिंग, स्टिचिंग तसेच ब्लाऊजचे डिझायनिंग आणि कटोरी ब्लाऊजचे संपूर्ण साईजची सिरीज आपण रेडी केलेली आहे. जर तुम्ही आत्ता नवीनच जॉईन केलं असेल तर तुम्ही संपूर्ण आपले व्हिडिओ जे आहे ते चेक करू शकताय. त्याच्यातून तुम्हाला नक्कीच काही ना काही गोष्टी शिकायला मिळणार आहे. तर चला मैत्रिणींनो, भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन आणि युजफुल व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.